नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News. त्या बॉसची पोलिसांनी चांगलीच जिरवली. तर याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की एका गुंड्याची जेलमधून सुटण्या झाल्यानंतर जंगी मिरवणूक काढण्याचे समोर आले होते. गुंड्याचा ताफा जोरदार घोषणाबाजी करत हा रोड शो निघाला होता, ज्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. या व्हिडिओ समोर आल्यानंतर पोलिसांनी या बाईला पुन्हा बेड्या ठोकल्या. त्यानंतर आता त्याचा रोडवरून पोलिसांनी धिंड काढली. नाशिक शहरात जेलमधून सुटून आल्यानंतर हर्षद पाटणकर यांची जंगी मिरवणूक निघाल्याचे समोर आले होते. सराईत गुन्हेगार पाटणकरला जुलै 2023 मध्ये MPDA कायद्यानुसार नाशिक रोड कायदागृहात वर्षासाठी सदाबंद केला होता. त्यानंतर हर्षदची मंगळवारी गृहातून सुटका झाली. सुटका झाल्यानंतर त्याच्या साथीदारांनी पाटणकर याच्या जंगी मिरवणुकीचे आयोजन केले होते. शहरातील बेदल नगर, आंबेडकर चौक, साधू वासवानी रोड, शरणपूर रोड या महामार्गावर त्याचा हा रोड शो झाला. या रोड शो नंतर पोलिसांनी त्याला पुन्हा ताब्यात घेतला, जेलमध्ये रवानगी केली होती. त्यानंतर आज पोलिसांनी या गुंड्याची त्याचा रोडवरून धिंड काढली.